कोपरगाव तालुक्याचे आमदार आशुतोष काळे यांनी कोपरगाव नगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीसच्या च्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट व मित्र पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार क्रमांक दोन मधील नगरसेवक पदाचे उमेदवार राहुल शिरसाट व स्मिता साबळे यांच्या प्रचारार्थ खडकी येथील नगरपालिकेच्या शाळेच्या मैदानावर कॉर्नर सभा घेतली यावेळी आमदार आशुतोष काळे बोलत होते याप्रसंगी आमदार आशुतोष काळे काकासाहेब कोटे सचिन गवारे किशोर डोके माजी नगरसेविका मायावती खरे यांनी शहरातील प्रभागातील झालेले कामांचे तसेच भविष्यातील विकास कामांचे विजन नागरिकांसमोर मांडत विरोधांकावर हल्लाबोल करत निशाणा साधला आहे दरम्यान आमदार आशुतोष काळे यांच्या कार्यशैलीवर प्रभावित होत अनेकांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे या कार्यक्रमाचे अध्यक्ष बाळासाहेब दिनकर खरे शैलेश साबळे अशोक कवटे संदीप कपेले संजय साबळे हिंगे मावशी राजेंद्र केनार यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते माजी नगरसेवक प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते शहर मे अक्सर आते है, तो ही शहर मे अक्सर आते है, आपके देखे किसका नंबर आता है विरोधियों के दाव तो बहुत जहरीले है लेकिन का आता है। या प्रकारचं का काम आम्ही तुम्हाला करून दाखवू लोकांची समोर कितीही विरोध केला आणि कितीही काही केलं तरी चांगले काम करून दाखवण्याची धमक आमच्या मध्ये कोणतं काम सांगा हे पट्टी सगळे तुमच्यासाठी कधी बिरात्री बिरात्री उभे राहतील अशा पद्धतीचं आश्वासन तुम्हाला मी या ठिकाणी देतो माझ्या या दादा एक नंबर प्रभाग आला आम्हाला तीन गल्ल्या आम्हाला जोडलेले आहे तिथल्या तीन गल्ल्या या ठिकाणी जोडलेले आहे आणि या ठिकाणचा उमेदवार जो आहे आम्हीच लोकल त्या माननीय तो बाहेरून आलेला उमेदवार या ठिकाणी दिलेला आहे आता विरोधकांची परिस्थिती अशी झालेली आहे की बाहेरून आलेल्या शिकाराच्या भरवश्यावर आहे शिकार करायला हे लोक बाहेरून आलेले वाघ शिकार करायला त्यांना सांगा की खांदा निपतावंत आणि शिकरीत जातीवंत लागतो तेव्हा वाघ शिकार केली जाते आणि हे लोक जे दिसत आहेत हे सगळे आपल्या बरोबर आहे तरी या लोकांच्या बाजूने मी तुम्हाला एक दादा शब्द शब्द देतो की समोरच्या डिपॉजिट जप्त केल्याशिवाय आम्ही राहणार नाही वाक्यापत्र कठोरच चकनाचूर होना चाहिए वार चाहिए भोग भरपूर होना चाहिए वो अपनी हार मान ले तो इतना मजबूर होना चाहिए अशा प्रकारचं काम इले कार्यकर्ते सगळे लोक करून दाखवतील असं मी विश्वास व्यक्त करतो आणि म्हणतो नमस्कार आज आपण आपल्या कोपराचे लाडके आमदार आशुतोष दादा काय यांनी आपल्या जे उमेदवार दिले अति खूप चांगले उमेदवार दिले कारण आशुतोष दादांनी जे आपल्या खडकीचा पण खूप विकास करायला आणि विकासाच्या कर कामासाठी त्यांनी भरपूर आणला आहे आपल्याला माहिती आहे कारण आपण त्यांना डोक्या घेऊन नाचलो होतो कारण दादांनी काम चांगले केलं म्हणूनच आपण त्यांना डोक्या आपण त्यांना पावती दिली आणि महिलांनी जास्त करून दिलेली आहे कारण दारकी बाईन योजना दादांनी कार्यकर्ते पूर्ण कामाला लावली होती तुमच्या घराघरात पोचूपर्यंत महिलांना काही अडचणी येऊ नये म्हणून तुम्हाला सहकार्य करायला लावलं होतं आणि तुमच्या आता खात्यामध्ये दीड हजार रुपये पडतात आणि मला हे म्हणायचं आहे की दादांनी जो विकास केला तर काही जण म्हणतात ती विकास नाही केला त्यांनी काय डोळ्याला पट्ट्या बांधल्यात का त्यांना विकास दिसत नाही का एवढं मोठं कोपरगावचं तळंच काम केलं आहे कोपरगावचा पाणी प्रश्न मिटावला असताना आपण म्हणतो कोपरगावचा विकास झाला नाही मग त्यांनी डोळ्यावरची पट्टी काढून पाहिजे कोपरगावचा विकास झालेला आहे धूळमुक्त कोपरगाव दादांनी केलेला आहे लोकांना सुख सुविधा दिलेल्या आहेत कोरोना काळामध्ये त्यांनी घरोघरा जाऊन स्वतः कोरोना झालेला असताना सुद्धा त्यांनी फोनवर सगळ्यांना सूचना देऊन सर्व लोकांपर्यंत ऑक्सिजन सगळ्या कोरोनाना बेडची व्यवस्था ते टाकलेले होते सगळ्या व्यवस्था दादांनी दिल्या होत्या पुरामध्ये सुद्धा ते स्वतः केलेले स्वतः देखरेखाली त्यांनी भरपूर कामं केलेले आहेत तेव्हा समोरचे जरी म्हणत असतील की कोपरागावचा विकास झाला नाही पण तुम्हाला तुम माहिती आहे कोपरागावचा विकास झाला की नाही आणि महिलांच्या सक्षी सक्षीकरण करण्यासाठी तुम्हाला स्वतः पावसासाठी जाण्यासाठी दादांनी त्र्याऐंशी योजना आहेत शासन मान्यते आपल्याला माहिती नव्हते तर दादांनी शिवणकामाच्या आता तुम्हाला नऊवारीसाठी तुम्ही शिवली तुम्हाला किती आनंद झाला तुमच्या शहराचा आणून आम्ही पण पाहिला त्या साडीची किंमत दोन हजार रुपये असते दादांनी ते तुम्हाला शिक्षण प्रशिक्षण ते फुगट दिलं तीन दिवसाचं आणि त्याचं सर्टिफिकेटसुद्धा तुम्हाला मिळालं कारण महिलांच्याकडे दादांचं जास्त लक्ष आहे की महिला स्वतःच्या पायावर उभे राहिल्या पाहिजेत आणि दादांनी पुन्हा तुमच्यासाठी आज त्यांशी तर कोर्स आहेच आहेत पण अजून महिलांसाठी त्यांनी जे काही व्यंग माणसं आहेत त्यांच्यासाठी सुद्धा दर बुधवारी नाशा आपल्या आपल्या अहिल्या नगरला गाडे जातात त्यांना त्यांच्याकडे काही जवळ पैसे नसतात काही नसतात ते सुद्धा दादा व्यवस्था केलेली आहे घराघरा जाऊन ते चौकशी स्वतःच करतात आणि महिलांच्यासाठी ते स्वतः तुमचे भाऊ म्हणून कोरोनामध्ये तुमचा भाऊ म्हणून तुमच्या पाठीशी उभे आणि तुम्ही त्यांना भरपूर मतांनी पण निवडून दिलेले कारण का तुम्हाला त्यांनी सहकार्य केलं कोरोनामध्ये माझ्या भावाला तुम्ही पुन्हा एकदा त्यांनी जे उमेदवार दिले त्यांना भरपूर प्रमाणात मतदान देऊन पुन्हा या कोपरगावचा विकास करायची संधी द्यावी हीच मी तुम्हाला विनंती करते कारण तुम्हाला माहिती आहे दिलेल्या शब्द मी पण कामं केले मी कुठं कामाला कमी पडली नव्हती ते माझी पावती तुम्ही मला देशात तर त्यांच्याकडे आता आमच्यापर्यंत जरी तुम्ही सांगितलं तरी आम्ही कामं करणार आणि दादने दिलेले उमेदवार खूप चांगले आहेत आणि ते एक मी सांगेल काही नाही वाटतं आम्ही नाराज आहे दादांवर कुणीच नाराज नाही तिकिटासाठी कोणी नाराज नाही तेव्हा काही गैरसमज करून घेऊ नये आम्ही नाराज आहे आम्ही दादांच्या पाशे आम्ही दादा आम्ही उमेदवार चांगल्या पद्धतीने तुमच्या तुम्ही निवडून द्यावा आणि विकास करून घ्यावा एवढं आपल्या इथे सवाल चालू झाल्यापासून सगळ्याच कामांची यादी आपण वाचून दाखवलेली आहे आपल्याकडे जी आप पुस्तिका तयार करून दिलेली तर प्रत्येक प्रभागातलं काम दादांनी काय काय केलं हे वाचून बघितलं तर सगळं आपल्याला समजून जाईल कोणतं काम न करण्यासारखं असं कोणतीच गोष्ट त्यांच्या मनात नाही आपण घेऊन गेलो आणि त्यांनी केलं नाही जे जे कामं आपण सुचवले पुलाचे कामं असतील मोठमोठ्या मोड़ इमारती झाल्या आपल्या बसस्टँडचं झालं अशा बऱ्याचशा इमारतीचं आपले कामं झालेले आणि मेन म्हणजे आपल्या पाण्याचा मुद्दा वीस पंचवीस वर्ष मागे जर गेले तर दादा आमच्या इथं कोणतीही मोटर जरी चालू झाली एखाद्या शेतकऱ्याची तर तिथं लाईन लागायची आठ घेऊन तरी त्याच्यानंतर आम्हाला कालांतराने इथं मवलानाच पाणी आलं ते आम्हाला जवळजवळ तीन ते पाच तीन ते पाच वर्ष चाललं आणि त्याच्यानंतर आपल्या नगरपालिकेचं पाणी आलं ते चार दिवसांनी नंतर पुन्हा आठ दिवसांनी असं कालांतरीन वाढत वाढत आम्हाला एकवीस दिवसावर झालं आपण जे पाच नंबर तळ्याचं काम केलं त्या तळ्याचं काम उत्तम झालं आणि त्यामुळे आम्हाला प्रत्येक भगिनीच्या डोक्यावरचा हांडा म्हणजे हातातलं काम सोडून आम्हाला ते पाणी आणायला जावं लागत एखाद्या शेतकऱ्याची मॉडेल चालू झाली तर त्या कामापासून आम्हाला वेळ मिळत नव्हता हातातलं काम आम्ही पाण्याला पाळायचो आमच्या भगिनी काय लहान मुलं असतील ते सुद्धा पाण्यासाठी एवढं झाडायचे आपण एवढं मोठं पाण्याचं काम केलं त्याबद्दल तुमचं पहिल्यांदा मी आधी अभिनंदन करतो जेणेकरून आपल्याला ते आता चार दिवसाला पाणी येत आहे तर ते दर दिवसाला त्यांनी जे आपली दादांनी बोलून आहे आणि दादानी दिलेला शब्द कधी खाली जात नाही हे आपणही बघितलेलं आहे त्याचप्रमाणे आपले तीन सीट दिलेले आहे नगरपालिका इलेक्शन साठी कोप्रगाव नगरपालिका एक काका कोयटे नगराध्यक्ष म्हणून आणि दोन नगरसेवक त्याच्यामध्ये गीता शैलेश साबळे आणि राहुल शिरसाट हे आपल्याला चांगल्या पद्धतीचे उमेदवार दिलेले आहे या तिन्ही उमेदवारांचे घड्याळ हे चिन्ह असून आपण हे घड्याळ चिन्ह बटन दाबून आपण प्रचंड मताने निवडून देऊ असा निश्चय आपण निश्चितच करणार आणि निवडूनही देणार याच्यात आपल्याला खात्री गॅरंटी आम्ही देतो एवढं बोलतो आणि एक एक काम चालूच होते किती कामं झाले या प्रभागामध्ये आठ ते नऊ कोटी रुपयाचे काम या प्रभागामध्ये झालेले आहेत मला वाटतं यापूर्वी कधीही एवढा या निधी कोणत्याही आमदाराने कोणत्याही खासदारांनी दिलेला नसेल हे आशुतोष दादांचं या खडकीवरचं प्रेम आहे सर्वसामान्य जनतेवरचं प्रेम आहे आणि तर त्याच्यामुळेच मी या निवडणुकीत उतरलेलं आहे आता बाळासाहेब आडव आमच्याबरोबर आहेत दिवसभर ते मला येताना विचारत होते किती वर्षांनी खडके चालले खरंच मी बऱ्याच वर्षांनी खडकीला आलो पूर्वी काय व्हायचो आमचा निवारा जो अख्खा झालेला आहे तो खडकीच्या लोकांच्या जीवावरच झालेला आहे सगळे सबकॉन्ट्रॅक्टर आमचे खडकीचेच होते आता हाईकने मला माहीत नाही सगळे इकडचेच होते परंतु त्याची जाणीव ठेवून खडकीच्या लोकांविषयी माझ्या मनामध्ये कायम प्रेम राहिलेले आहे आदरभाव राहिलेले आहे तो व्यक्त करण्याची संधी आज मला मिळते हे माझं खर तर मोठं भाग्य आहे आशुतोष दादांनी जे काम केलेले महाराष्ट्रातल्या आमदारांमधला विकास पुरुष कार्यसम्राट आमदार अशा प्रकारची पदवी आशुतोष दादांना आपण खर तर दिली पाहिजे मी ज्या ज्या प्रभागामध्ये फिरतोय त्या प्रभागामध्ये काम काम आणि काम सगळीकडे ज्या झोपडपट्ट्यांमध्ये मी पुरी फिरायचो तिथे सगळे गेल्यानंतर तक्रार ऐकायला मिळायच्या आमच्याकडे गटरी झालेलं नाही आमच्याकडे रस्ते झालेले नाही पण आज कुठं गटारीच मला दिसत नाही सगळ्या गटारी गायब झालेल्या आहेत सगळ्या गटारींवर पी व्ही सी ब्लॉक असतील सिमेंट कॉन्क्रीट असतील त्याचे रस्ते झालेले पूर्वी रस्त्यांनी चालता येत नव्हतं आता अनेक भागात मी पाहतो आता सुभाषनगर भागातून आलो मी इतके चांगले रस्ते झाले की मध्ये स्पीड ब्रेकर टाकलेले जा, मोटरसायकलजवळात जातात म्हणून इतके चांगले रस्ते झालेले आता या प्रभागाला एवढा निधी जरी दिला तर या प्रभागाच्या समस्या संपलेल्या नाहीत हे मला याची पक्की जाणीव आहे का प्रभागच एवढा मोठा आहे कुठपासून कुठपासून सचिन शैलेश देवकर प्लॉट सुख शांतीनगर ते देवकर प्लॉट हनुमान नगर दोंडेवानगर गोपाळवाडा जेव्हा या हनुमान नगर नगर नगरमध्ये मी फिरलो आमच्या शैलेश साबळे यांनी एवढे प्रचंड कामं केलेले की या प्रभागामध्ये सर्वाधिक मताधिक्य या आपल्या उमेदवारांना मिळणार यामध्ये माझ्या मनामध्ये कुठल्याही प्रकारची शंका नाही माझी तुम्हाला विनंती फक्त एकच आहे की तुम्ही तिन्हीची तिन्ही मतं घड्याला दिले पाहिजे खडकींच्या लोकांचा मी लाडका आहे लाडका काका आहे मला तुम्ही मतं देणार आहात हे जे दोन तुमचे उमेदवार आहे ना राहुल शिरसाट आणि स्मिताताई साबळे यांना सुद्धा तुम्ही मत दिलेच पाहिजे असं मला तुम्हाला आग्रह काय आपले तीन उमेदवार आगे चाहिए मला या ठिकाणी महिलांची संख्या मोठ्या प्रमाणावर दिसते खरं आहे का म्हणजे महिलांची संख्या तुम्हाला आरक्षण खरं ते तीस टक्के दिलेलं आहे ती तुम्हाला नव्वद टक्के महिला दिसत आहे शैलेश काय प्रकारे त्याच्या वेळेला मला महिलांशी काही गप्पा माराव वाटतात मी थोडस पुढे येतो कसं पु बोलायला बरं वाटतं आपल्या आपल्याला असं मला हे बोलायचं आहे मला एक सांगा लाडक्या बडींचे पैसे किती जणांना मिळतात वर करा महिलांना क्या वाहते आणि उद्या तुमचा लाडका भाऊ येणार आहे ज्यांनी तुम्हाला हे पैसे चालू करून दिले ते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादा पवारांची उद्या कोपरवामध्ये सभा आहे तेव्हा त्या अजितदादांना त्यांची ओळणी देण्याकरता त्यांचं औक्षण करण्याकरता तुम्ही सगळ्यांनी आलंच पाहिजे असं माझा तुम्हाला पहिला आग्रह तेव्हा येणार ना सगळे शैलेजी यांची न्यायची आणायची व्यवस्था करा सगळ्यांची सगळ्यांची व्यवस्था होईल त्या लाडक्या भावाला बघायला तुम्ही आलंच पाहिजे मला आणखी एक सांग आपल्याला भविष्यामध्ये आपला रोजगार आपण आता महिलांसाठी शिलाई प्रशिक्षण त्या ठिकाणी मोफत करून दिलं शासनाकडे अर्ज करून त्या माध्यमातून आपल्याला चार हजार रुपये एक वन टाईम स्टायपेंड म्हणून मिळणार आहे पंधरा हजार रुपयेच शिलाई मशीन आपल्याला त्या ठिकाणी मिळणार आहे आणि हा पहिला कोर्से असे त्र्याऐंशी त्र्याऐंशी कोर्सेस आहेत ज्याच्यामध्ये आपल्याला आपल्याला प्रशिक्षण द्यायचं आहे जी आपली आवड असेल कोणाला केक बनवायचा असेल केक बनवायचं प्रशिक्षण त्या ठिकाणी देऊ शकतो कोणाला अजून काही गृहोपयोगी गोष्टी त्या ठिकाणी बनवायच्या आहे त्याचं प्रशिक्षण आपण त्या त्या ठिकाणी देणार आहे या सर्व गोष्टी आपल्याला भविष्यामध्ये टप्प्याटप्प्याने करायच्या आहेत आणि म्हणून महिलांचा रोजगार असेल आपल्या तरुणांच्या हाताला कामं मिळाली पाहिजे म्हणून एम आय डी सीची मागणी आपण केलेली यासाठी जागा उपलब्ध करून त्या ठिकाणी आपल्याला कंपन्या आणायचे आपल्या प्रपंचाला हातभार कसा लागेल कोणी जर तरुण असेल त्याला दहा हजार त्या ठिकाणी महिन्याचा पगार असेल तर तो, तो वीस हजार पंचवीस हजारपर्यंत कसा जाईल अशा प्रकारच्या योजना किंवा कंपन्या या ठिकाणी आपल्याला आणायच्या आहे अजून त्या पद्धतीने आपल्याला काम करायचं परंतु समोर जर बघितलं आपल्या अडचणीत सुटू नये आपला पाच नंबर तलाव पूर्ण होऊ नये म्हणून समोरच्या विरोधकांनी कोर्टामध्ये छत्तीस तारखा केल्या कोट्यावधी रुपये खर्च केले आणि मागणी एकच केली पाच नंबर तलावाचं काम तातडीने थांबावं आणि त्याची चौकशी करावी पाच नंबर तलाव जर पूर्ण झाला तर आपल्या पाण्याचा प्रश्न काही अंशी कमी होणार आहे तो जर प्रश्न कमी झाला तर तुम्ही सर्व माता भगिनी मला आशीर्वाद देणार आहे तुमचा आशीर्वाद मिळू नये म्हणून कोर्टामध्ये जायचं नगरपालिकेमध्ये विरोधी ठराव घ्यायचे अशा प्रवृत्तीचे लोक समोर आहे आणि म्हणून माझी आपल्याला कळकळीची विनंती मी तुमच्या भेटीसाठी कुठल्या ना कुठल्या निमित्ताने येत असतो आपल्या सुखदुःखामध्ये जेवढं शक्य होईल तेवढं सहभाग होण्याचा किंवा उत्सवाच्या निमित्ताने या ठिकाणी येण्याचा प्रयत्न सातत्याने करत असतो आपल्यातला माणूस म्हणून आपण जे काय आशीर्वाद माला विधानसभेला दिलेले आहे मी माझी जबाबदारी पूर्णपणे पार पाडणार प्रामाणिकपणे पार पाडणार परंतु माझ्या जोडीला नगराध्यक्ष नगरसेवक माझ्या हक्काचे असतील तर आपल्या कामाला गती डबल नाही ट्रिपल नाही पाच पट त्या ठिकाणी दहा पट गती कशी मिळेल हा प्रयत्न माझ्याकडे माझ्या तर्फे असणार आहे नगरसेवकांकडनं करन त्या ठिकाणी करन काम करून घेण्याची जबाबदारी ही माझी नाही आणि पूर्णपणे उत्साह आपल्या नाही आपल्या बाजूच्या प्रभागात असतील शहरामध्ये जिथे कुठे आपले नातेवाईक असतील या सर्वांना आपण त्या ठिकाणी विनंती करावी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे घडा चिन्हाचे उमेदवार आपण सर्व शहरामधून त्या ठिकाणी निवडून द्यावे अशा प्रकारची कळकळीची विनंती या निमित्ताने आपल्या सर्वांना करतो आपण बऱ्याच वेळापासून या सभेसाठी उपस्थित आहात त्याबद्दल आपल्या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो उद्याच्या दुपारी अडीच वाजता आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा राज्याचे अर्थमंत्री आहेत लाडक्या बहिणींना जे काही पैसे चालू केले ते त्यांच्या खात्यामधून त्या ठिकाणी चालू झालेले आहे आणि म्हणून ते आपल्या सर्वांच्या भेटीला उद्या कोपरगाव शहरामध्ये येणारे तर आपण सर्वांनी मोठ्या संख्येने त्या सभेला उपस्थित राहावं पूर्णपणे त्यांचं भाषण होईपर्यंत आपण थांबावं त्यांचा जो काही काम करण्याचा चपाटा आहे या माध्यमातून ही लाडकी बहीण योजना सुरू झाली आणि पुढचे पाच वर्ष ही लाडकी बहीण चालू ठेवण्यासाठी त्यांचं सातत्याने त्या ठिकाणी काम चालू आहे अशी अजीदादा यांच्या सभेसाठी आपण उपस्थित राहून त्या सर्व आपल्या उमेदवारांचा उत्साह वाढावा अजितदाचे विचार ऐकावे त्यासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहावं अशा प्रकारची विनंती या निमित्ताने आपल्या सर्वांना करतो आपण सर्वजण विधानसभेला आपण भरभरून मला मतदान केलं राज्यामध्ये पाच नंबरचं मताधिक्य आपण देऊन मला या ठिकाणी काम करण्याची पुन्हा एकदा संधी दिलेली आहे पुढचे चार वर्ष आमदार म्हणून काम करण्याची संधी मला आहे त्या माध्यमातून मी कामं करणार आहे नगरपालिकेची जोड जर मिळाली तर कामं करण्याचं स्पीड त्या ठिकाणी वाढणार आहे आणि जर नगरपालिकेतून कामं नाही झाली पुढच्या चार वर्षाला तुम्ही मला कान पकडून विचारू शकता तर तू तर नाही बोलवत आता काय झालं कामाचं ते तुम्ही निश्चितपणे त्या ठिकाणी विचारू शकता कारण की पुढच्या चार वर्षानंतर निवडणूक विधानसभेत येणार नगरपालिकेनंतर तीच निवडणूक असणार आहे कारण मग त्या पद्धतीने आपण सर्वांनी तिन्ही नगर नगराध्यक्ष नगरसेवक हे घड्याळचेच निवडून द्या सगळ्या प्रभागामधून त्या पद्धतीने प्रयत्न करा एवढी कळकळीची विनंती या निमित्ताने करतो आपण सर्वजण आला त्याबद्दल पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे आभार व्यक्त माझे दोन शब्द थांबवतो